नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज आमच्या घरात असा चमत्कार घडला की माझा आतून पिवळा झालेला कुकर आणि मी बिर्याणी बनवली होती, तर थोडीशी बिर्याणी करपली होती आणि कुकर आतून खूप खराब झाला होता. आणि असा चमत्कार घडला की मी कुकर अजिबातसुद्धा घासला नाही. न घासता माझा कुकर एकदम चकाचक चमकू लागला. तर तुमचंसुद्धा असं कधी होत असेल की भाजी केली किंवा भात केला तर कुकर करपतो किंवा रोज रोज कुकर लावण्याने आपण कुकरच्या तळाला पाणी घालतो, डबे लावतो आणि कुकर आतून पिवळा होतो, पाण्याची खर साठते आणि कितीही घासला तरी तो कुकर स्वच्छ होत नाही. तर तुम्ही ही ट्रिक करून बघा, अगदी सोपी ट्रिक आहे. तर चला पाहूया काय आहे ती ट्रिक. तर न घासता कुकर एवढा चांदीसारखा पांढरा शुभ्र का चमकला, त्याचं काय कारण? तर त्याचं कारण ही भाजी आहे. तर ही भाजी कशाची आहे? ही भाजी आंबट चुक्याची भाजी. या अगोदर आम्ही कधी आंबट चुक्याची भाजी खाल्ली नाही आणि कधी आणतही नव्हतो. पण माझे मिस्टरना बाजारला गेले आणि त्यांच्या मित्राने ही आंबट चुक्याची भाजी त्यांना दिली. ते म्हटले आम्ही कधी केली नाही, कधी खाल्ली नाही, कसली लागते? तर त्यांचे मित्र म्हटले की ही भाजी खायला आंबट असते, पण ही भाजी खाल्ल्याने आपले पोट साफ होते, आपल्या पोटात जे रोजचे केमिकल जाते ते नाहीसे होते आणि ही भाजी खाल्ल्याने आजारसुद्धा होत नाहीत. डायबिटीस असेल तर डायबिटीससुद्धा कंट्रोलमध्ये येतो. मग आमच्या ह्यांनी ही भाजी आणली आणि बघा 2 पेंड्या होत्या, मी एक पेंडी केली आणि मी ती पेंडी अशीच नीट करून बारीक चिरून छोट्या कुकरमध्ये शिजवली आणि हा चमत्कार मला दिसला, म्हणून मी ही एक पेंडी तशीच ठेवली. आता बरेच दिवस झाले ही पेंडी तशीच ठेवली होती फ्रीजमध्ये, त्यामुळे ही बघा नासली आहे भाजी. मला वेळच भेटत नव्हता व्हिडिओ बनवायला, पण आज म्हटलं सगळीच भाजी नासून जाईल आणि व्हिडिओ बनवायचा राहून जाईल आणि तुमच्यासोबत हा चमत्कार शेअर करायला मिळणार नाही. तर या व्हिडिओचा प्रत्येक गृहिणीला फायदा होईल, कारण आपण काय करतो, बऱ्याच वेळा कुकरमध्ये भाज्या बनवतो, मसाले भात बनवतो, बिर्याणी बनवतो. कधी कधी काय होतं, कुकरला मसाले भात करपतो, भाज्या करपतात, कुकर एकदम आतून खराब होतो. आपण जर मोठ्या कुकरमध्ये डबे लावतो भाताचे, डाळीचे, आणि खाली आपण जाळी ठेवून किंवा स्टँड ठेवून कुकरमध्ये पाणी घालतो आणि सतत कुकरमध्ये पाणी घातल्याने कुकर पण आतून खराब होतो, किती जरी घासला तरी निघत नाही. तर बघा, इथे मी नासलेली भाजीसुद्धा घेतली आहे, कारण मी ही भाजी खाण्यासाठी करणारच नाही, फक्त ही भाजी मी तुम्हाला कुकर साफ करण्यासाठी या भाजीचा उपयोग करून दाखवणार आहे. म्हणून मी या भाजीची सर्व पाने अशी खुडून घेतली आहेत आणि फक्त 5 रुपयाला किंवा 10 रुपयालाच ही पेंडी मिळते. तर अशी पेंडी आणून तुमच्या घरातील कढई, कुकर किंवा जर्मलचे पातेले अशा जर काही वस्तू काळ्या झाल्या असतील तर तुम्ही या भाजीचा उपयोग करून नक्कीच कुकर, पातेली किंवा कढया स्वच्छ करू शकता. तर बघा, मी तुम्हाला माझा कुकर दाखवते. हा माझा मोठा कुकर आहे आणि मी यात डबे ठेवून डाळ भात बनवते आणि तळाला पाणी घातल्यामुळे कुकर बघा असा खराब झाला आहे. मी या कुकरमध्ये बिर्याणी बनवली होती आणि बिर्याणी माझ्याकडून थोडीशी करपली होती. मी स्वच्छ केला पण काही स्वच्छ झाला नाही. आता ही आपण जी भाजी घेतलेली आहे ही भाजी आपण थोडी ओबडधोबडच चिरूया. ही भाजी खाण्याचे खूप फायदे आहेत बरं का. ही भाजी नक्की खा. आपण जशी पालकची भाजी करतो किंवा चाकवताची भाजी करतो तशीच ही भाजी बनवायची. फक्त ही भाजी खायला आंबट जास्त असते म्हणून थोडासा गूळ घालून भाजी बनवा आणि ही भाजी खरंच आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा तरी खा. आपल्या पोटात जे भाज्यांच्या थ्रू, फळांच्या थ्रू केमिकल जाते ते सगळे केमिकलसुद्धा बाहेर पडते, आपले पोट साफ होते आणि आपल्याला आजार होत नाहीत. ही भाजी मी खाण्यासाठी वापरणार नाही म्हणून मी या भाजीला धुणार नाही. ही भाजी मी अशीच कुकरमध्ये घालणार आहे. खरंच हा चमत्कार बघून मला सुद्धा नवल वाटलं आणि तुम्हाला सुद्धा नवल वाटेल एवढा एवढा मोठा चमत्कार बघून. किती त्रास होतो कुकर घासायला हे तर मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. प्रत्येक स्त्रियांना हे माहीतच आहे की कुकर घासायला किती त्रास होतो. मी याच्यात एक ग्लासभर पाणी घालते आणि आपण झाकण लावून एकदम मंद गॅसवर एक शिट्टी करूया, कारण मी सुद्धा जेव्हा भाजी बनवली तेव्हा मंद गॅसवरती भाजी शिजवून घेतली होती. तर बघा, इथं एक शिट्टी करून कुकर थंड झालाय आणि मी झाकण काढते. तर तुम्ही बघू शकता, बघा अगोदर कुकर किती खराब होता आणि आता कुकर किती आतून स्वच्छ झाला आहे. मी तुम्हाला यातील पाणी ओतून दाखवते. बघा, मी तुमच्या देखतच या भाजीचं पाणी ओतून काढते.
आणि तुम्ही बघू शकता आतून कुकर किती स्वच्छ झालाय. मला सुद्धा विश्वास बसला नव्हता जेव्हा मी माझ्या छोट्या कुकरमध्ये भाजी शिजवली होती आणि कुकर माझा एकदम चांदीसारखा चमकत होता. तर मला ही आयडिया, हा चमत्कार तुम्हा सर्वांसोबत शेअर करायचा होता, म्हणून मी या मोठ्या कुकरमध्ये तुम्हाला भाजी शिजवून दाखवली. आणि बघा माझा मोठा कुकर किती खराब होता आणि बघा किती छान स्वच्छ चमकत आहे. आता मी तुम्हाला हा कुकर नळाखाली धुवून दाखवते. तर बघा मी तुम्हाला हा कुकर नळाखाली स्वच्छ धुवून दाखवते. मी याला घासणार नाही, फक्त मी तुम्हाला धुवून दाखवणार आहे, कारण तुम्हाला व्हिडिओचं टायटल वाचूनच लक्षात आलं असेल की न घासता कुकर कसा चांदीसारखा चमकतोय. बघा बघा मी इथं कुकर अजिबात सुद्धा घासला नाही आणि बघा कुकर किती छान चमकतोय, अगदी चकाचक झालाय. इथं थोडीशी लाईट कमी आहे, मी तुम्हाला लाईटीत घेऊन दाखवते. बघा मी तुम्हाला फक्त पाण्याने कुकर धुवून दाखवला, घासला सुद्धा नाही. तर मी हा सगळा चमत्कार तुमच्या पुढे करून दाखवला आहे. मी या कुकरला काहीसुद्धा केले नाही, फक्त आंबट चुक्याची भाजी चिरून या कुकरमध्ये एकदम बारीक गॅसवर शिजवून फक्त एक कुकरची शिट्टी केली आणि भाजी शिजल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर ह्या कुकरमधली भाजी ओतून तुम्हाला कुकर पाण्याने धुवून दाखवला. तर तुम्हीच हा चमत्कार पाहिला. अगोदर माझा कुकर कसा होता, आतून पिवळा झाला होता, पाण्याची खर साठली होती आणि माझ्याकडून बिर्याणी बनवली तेव्हा कुकर करपलासुद्धा होता. त्यानंतर कुकर स्वच्छ केला होता पण एवढा स्वच्छ झाला नव्हता. आणि हा चमत्कार मला मी जेव्हा माझ्या छोट्या कुकरमध्ये आंबट चुक्याची भाजी शिजवली आणि माझा कुकर एकदम चांदीसारखा चमकायला लागला तेव्हा मला हा चमत्कार दिसून आला. म्हणून हा चमत्कार तुम्हा सर्वांना कळावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नातेवाईकांना शेअर करा, म्हणजे या चमत्काराचा फायदा त्यांनासुद्धा होईल आणि त्यांनाही हात दुखेपर्यंत कुकर किंवा कढाया घासायला लागायच्या नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
एक लाईक करायला विसरू नका.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.